शांता.
काय?
शांत आहे तू नाही का?
हो, मी शांतच आहे.
तुझ्यामुळे या जगामध्ये शांती आहे.
आणि तुम्ही तांडव करत जा, बरोबर ना? तुमचं नाव भोले ना?
हा बोले.
हा बोला, बोलतच राहता.
हम्म. हा
हा, आणि एक एक गोट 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 करता करता खंबाच संपवतो आपला, आहे का नाही?
शांता,
काय हो?
पिण्यामध्ये जी मजा आहे ना ते कशातच नाही.
हम्म. मलाही पिऊन पाहावं लागेल.
हा
काय नाही.
नशा आहे ना, तुला नशा माहित नाही अजून काय राहत.
हा का?
हा, एकदा माणूस नशात राहिला ना त्याला जगाचा विसर पडून जातो.
हो का?
हा तो
हम्म. फक्त एवढं करा, मला विसरू नका म्हणजे झालं.
तुला नाही ना विसरलो, आलो ना मी.
हा, फिरून फारून पिऊन खाऊन येता.
हा
हा, काय जेवले मग? मित्रांनी काय खाऊ घातलं?
जेवेल नाही ग, जेवायला आलो. झालाय का साहेबा?
हा झालाय स्वयंपाक.
हा चाल ना मग, मला दे वाढून. चाल.
अजून थोडस काही बाकी असेल ते करून या ना.
म्हणजे
अजून पिऊन या ना.
अजून जाऊ काय?
हा, खाल्लं डुलत यायचं मस्त.
चालेल. अशी बायको पाहिजे
हा बरोबर.
जी स्वतः म्हणते अजून पिऊन या.
जा ना, जा जा.
हा जाऊ काय?
हा जा.
अगं मी किती बी पिली तरी माझं समाधान होत नाही. तू परमिशन दिल्यावर तर मी पळतच जाईल आता.
हा जा जा.
जाऊ. अशी बायको पाहिजे. धन्यवाद बायको, धन्यवाद. दारू प्यायला पुन्हा एक वेळा सांगितल्याबद्दल धन्यवाद.
हा का?
आता मी पुन्हा पिऊन येईल तेव्हा मस्त,
हा, फक्त दोन्ही टांगावर सरळ या म्हणजे झालं.
पण जेवण मात्र दाबून करील बरं का, कारण डबल पिलेल राहील ना, तर त्याच्यामुळं मला किती जेवण लागेल काही सांगता येत नाही.
बर. हा हा, डेअरी भरपूर मोठी आहे ना.
हा कोटा मोठा आहे.
हा हा तेच.
येऊ का मग?
हा बर बर.
धन्यवाद. हा thank you. येऊ काय?
मुक्काम करता का?
अहो काय धंदे बाबा, माझ्या नवऱ्याचं लय टेन्शन आहे मला. उठले का सुटले का नुसतं दारू प्यायला पाहिजे, मित्रांमध्ये जायचं दारू पिऊन यायचं. आप आता मुद्दाम निघून गेले बरं का, मजाक सुद्धा कळत नाही त्यांना. इकडे चुकीचं सांगते आपल्याला का परत पिऊन या, आपण जावाच का बरं. या माणसाला आहे ना किती सांगितलं ना का दारू सोडून द्या, दारू सोडून द्या, अजिबात दारू सोडायचं नाव घेत नाही. आपण काही उलट सांगायला गेलं ना ते बाबा अजून दारू प्यायला गेलं निघून गेला. या बाबाला आहे ना अद्दलच घडवते मी आता, लय मोठे अद्दल घडवणार आहे. हा
ए अरे ए, काय ए बाई ते- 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 नीट बस, नीट नीट बस.
मी गावर बसू, मी गाबर बसू,
हा अरे मग मी मी उभा राहू का?
मी गाबर बसू.
नको बसू बाबा, नको बसू तू.
कोण तुम्ही?
हा
तुम्ही कोण?
अरे मी नवरा ना.
कुठले?
बापरे, कुठले नवरा?
हम्म कोणाचे?
अगं तुझा नवरा ना.
नाही, माझा मोबाईल चोरीला जाईल काय?
अगं नवरा मी तुझा.
बसव खाली मग मला.
हा बैस बैस. अरे बाई, अय, हळू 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 हळू. चाला का ताण झाला बा. ए बाई, काय झालं तुला? तू एवढी हालू डुलू कस काय राहिली?
तुम पियो हम भी पिए,
हा
तुम पियो हम भी पिए.
ए बाई, तोंडात वास येऊ राहिला, तू पिली का काय?
हा पिली.
अरे बाप रे. ए बाई, हा हे उद्योग कोणी करायला लावले तुला?
तुम्ही तुम्ही मग तुम्ही ऐकता का माझं कधी?
हा कधी? काय ऐकू तुझं?
दारू पिता तुम्ही?
अगं कुठं पितो आता, कुठं पियले?
तुम्ही पाल पिले होते ना,
हा काल पिलो होतो ना.
मग मी आज पिली.
अरे पण तू कशाला पिली?
तुम्ही बोलला ना त्याच्यात जन्नत म्हणे जन्नत. मला पाहू दे, मला पाहू दे ना कोणची जन्नत आहे, कोणची जन्नत आहे ही, एकदम भारी जन्नत आहे.
हा अरे बाई, बाई माणसासाठी नसते ती जन्नत, माणसांसाठी असते जन्नत.
हा
तू काल पिती, तू काल जाती जन्नत मध्ये?
का बरं जाऊ नको? तुम्ही कसं काय जासाल?
हा अरे देवा, काय ताण झाला बा. कोणी पाजली तुला?
तुमची घरात नाही का उरलं होता खांबा, दटून घेतला खांबाचा खांबा उलटा केला मी.
हा हा का? अरे बाप रे, त्याच्यामुळे अशी उलटी पालटी उरायली काय?
हा हा
अगं कोणी पाहिलं नाही ना तुला?
सगळ्यांनी पाहिलं मला येताना असं डुलत डुलत डुलत.
अरे
ती मला म्हणत होती, बकुळा कुठं चालली म्हणे तू?
हा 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 हा
म्हटलं मी माझ्या नवऱ्याला पाहायला चालली पिऊन. त्या बापाजीने पिली. म्हटलं चल.
हा हा त्याची बाकुळा गावभर करील आता.
हा मग करू ना, तुमची कशी जाते सगळे गावभर मित्र तुमच्यावाले म्हणतात दारू प्यायला ये शंभू, दारू प्यायला ये. का फोन येतात तुम्हाला? मग मला पण आले.
मला पण आलं पाहिजे ना फोन.
हा हा हा
शांत दारू प्यायला ये.
हा का?
मग
चांगले चांगले बाई, तू खरंच लय मोठं काम केलं तू आज.
हा मी कोणासोबत बोलते पण?
हा, अरे नवरा आहे ना मी तुझा, नवरा नवरा.
कुठला
ऐक, तू कुठला?
कुठला?
अरे बापरे, ही शुद्ध पुरी गेली हिची. ए बाई, तू नशेमध्ये बरळू राहिली.
हा हम्म
आता मला काय तुझ्या जास्त बोलायचं नाही.
का?
तू एक काम कर,
हम्म
तू दारू का पिली त्याचं उत्तर दे मला फक्त.
तुम्ही कशाला पिता? मी पण पिले मग.
अरे म्हणजे मी पितो म्हणून तू पिली का?
माझ्या बाबाची नाही पिली, मी माझ्या नवऱ्याची पिली दारू.
अरे अरे पण बाई माणसानं पिऊ नाही ना बाई.
काबाला पिवायची नाही, प्यायची असती दारू.
काय सांगू तुला आता, हे आजूबाजू लोक पाहू राहिले.
काय
ती बकुळा पाय तिकडे पाहत होती ती मागाशी.
पाहू ना, तिचं काय तिचं काय नाही, तिचं काय मला काय घेणं नाही. हा
हे बाई, माझे काही चूक होत असेल तर मला सांग, पण तू पिऊ नको ना बाई.
तुम्ही दारू पिता ना, दारू सोडणार आहे का नाही?
मी दारू सोडू का?
हा
मग दारू सोडल्यावर काय करशील?
मी पेत जाईल, तुम्ही दारू सोडून द्यायची.
अरे कसं काय असं?
मी पण नाही पिणार मग. तुम्ही मला एक दिवस दारू पिल्याने झेलू शकत नाही.
पक्क?
मी तुम्हाला रोज दारू पिल्यावर जेवण देते, तुमचं सगळं ऐकून घेते. हा मग
हा हा बरोबर आहे, बरोबर. मा खरंच तुला त्रास होत असेल ग.
मला त्रास होतो, मग मी नको पिऊ का? मग मी पिऊन पाहिली. याच्यात काय त्रास होण्यासारखं काय आहे आणि त्रास न झाल्यासारखं काय आहे?
नाही नाही.
हा
ए बाई, मला माझी चूक कळाली.
कुठली घालवली चूक?
मी दारू पिल्यावर तुला त्रास होतो
हा
हे मला कळालं.
हा
कारण आज तू पिल्यामुळे मला एक दिवसात काय त्रास झाला ते मला कळालं.
कळलं ना?
कळालं.
हा मग दारू पिणार नाही ना तुम्ही?
नाही, अजिबात नाही पिणार.
अजिबात नाही प्यायची.
आपण दोघांनी प्यायची नाही.
हा
काय या दारू ना सर्वनाश होतो,
बरोबर बरोबर.
बरोबर ना? आजपासून पिणार नाही, तू पण पिऊ नको.
न तो
मी पितो म्हणून तू प्यायला लागली, माझी चूक झाली, आता मी सोडून देतो बस.
हा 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 खुश.
हा खुश? चल आता घरी चल. एक काय
काय कुठं काय?
नशा उतरली काय?
अहो मी पिलीच कुठं होती?
हो बाप रे, मग हे काय चालू होतं मागा?
अहो मी दारू नव्हती पिली, नाटक केलं होतं.
अरे बाप रे, कशासाठी?
तुम्ही दारू सोडून द्यावा म्हणून.
अरे बापरे, असं आहे का?
हो.
बरं बाई, मी सोडून दिली, काय टेन्शन घेऊ नको.
हा.
नाटक बी करू नको आणि खरोखर पण पिऊ नको.
नाही, खरोखर कधी पिणार आहे का? बापरे, नाही नाही
खायला मी किती घाबरून गेलो, पार इकडे तिकडे फिरायला लागलो, कोणी पाहत का काय पाहायला लागलो माहितीये.
नाही, खरोखर नाही पित. मग मला पण तेच ग- एकदम फेल वाटतं का तुम्ही दारू पितात, चार लोकांमध्ये शिव्यागाळ्या करतात, त्याच्यानंतर म्हणतात मी चाललो दारू प्यायला, परत तिथून येतात अशीच भाजी केली, अशाच पोळ्या केल्या, त्याच्यात पण तुमचं काहीतरी राहतं, मीठच कमी आहे, मीठ आण, तेल आण, आमकान तमकान, पापड भाजून दे. अहो, माणसाने संसार असा करायचा की दोघांना त्रास नाही झाला पाहिजे.
बरोबर.
काय वाटतं तुम्हाला?
खरंच तुझ्याकडून शिकायला पाहिजे सगळं.
मग
मी तुझ्याकडून आज सगळं काही शिकलो, याच्या पुढे चूक होणार नाही. दारूच्या थेंबाला सुद्धा स्पर्श करणार नाही.
लावूच नका, आपला सोन्यासारखा संसार उभा राहील दारू जर नाही पिली तर. आणि तोच पैसा तुम्ही दारू पिण्यापेक्षा त्याच्यापेक्षा काजू बदाम आणा ना घरात, रोज शिरा करून देते ना तुम्हाला गावठी तुपाचा.
बरोबर बरोबर.
हा, शरीराला चांगलं असेल ना हे, काही पिऊन घ्यायचं रोज, शरीराला हानिकारक करून घ्यायचे मग.
खरंच
हा, कसं वाटतं मला ते सांगा बरं.
बरोबर, चूक झाली.
हा, पिऊ नका मग, चला आता घरी.
चाल इकडून चाल. भाई भयानक नाटक करतो, डेंजर हो, घाबरूनच टाकलं मला चायला.
हा मग घाबर
हा, मी म्हटलं आता ही काय करते, शिवी गाळ करते का मारती का आता कपडेच काढते माझे.
नाही हो. हा, त- म्हणजे मी एवढं आहे का? बापरे.
अं, नाही ना बाई, तुझी ते तर्राट कंडिशन पाहिली ना मी.
हा का?
बा बा चल.
चला.